काल 20 तारखेला पाऊस झाला, त्या पावसात हे आमच्या मंडपाचं नुकसान झालं होतं आणि हे कार्यकर्ते अगदी तळमळीनं हा मंडप सोडतायत. बाकी हां.
मंडपाचं नुकसान झालंय म्हणून तात्याचं आणि शीतलचं लग्न थोडं आम्ही लांबवतोय.
लांबवले, पोस्टपोन.
मंडप परत तयार झाला की आम्ही लग्नाची काय पूर्ण तयारी करू आणि तुम्हाला कळवू.
फुल तयारी, फुल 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 तयारी करणार आपण.
सगळेजण आहेरा सकट लग्नाला या, आहेर स्वीकारला जाईल.
आणि जेवण डब्यात घेऊन या
आणि लग्नात वाजंत्री आणि डान्स करणारे लोक असतील. आणि हे सगळे लग्नात काय म्हणतात त्याला, वाढपी मंडळी आहे जी अगदी इमानदारीनं काम करणारी मंडळी इकडे आहे, जे नुसते टाइमपास करणारे तिकडे आहेत. आणि ह्याच्या सहित बरं का, आणि त्यात काय आता काय बोलायचं. आणि हे डीजे डॉल्बी सिस्टीमचे कार्यकर्ते अधिकारी आणि ही नुसती मोकाट कळ्या खाऊन नुसतंच तेल कमी आहे, मीठ कमी आहे, नुसती माप काढणारी मंडळीतली ही असेल.
अजून मला बायको भेटलेली नाही. इकडं इकडं. शीतल कोणी राहुल दादा?
तो शीतलचा हा किस्सा आयुष्यभर असाच राहील बहुतेक. शीतलचा किस्सा तसाच राहील असं वाटतंय आयुष्यभर.
शीतल एक आठवण बनून राहिली.
होय होय.
काय ती आठवण गोड पण वाटली नाही.
हे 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 ते बाहुबली, बाहुबली बाहुबली सध्या शिडी उचल ना बाहुबली.
ते गेले होते.
आज हा कॅम्पचा शेवटचा दिवस आणि हे शेवटचे क्षण. एकंदरीत पूर्वा, कसं वाटतंय तुला कॅम्पला येऊन वातावरण?
मला इतकं चांगलं वाटतं कारण की मला ह्या राहुल परत भेटायचं नाही आता, लय त्रास दिला त्यांनी मला.
माझं तर मत आहे वरती पण भेटू नका तुम्ही, <laughs> खाली गर्दी खूप झाली. तुझं काय म्हण?
मला सगळ्यांची आठवण येणार, स्पेशली माझ्या दस्त्याची आठवण येणार.
क्या बात आहे, मस्त मस्त.
आणि
मला मला बी मला तर काय वाटतंय माहितीये का?
हा.
काय काय सांगू मी? काय काय सांगू? हो, काय सांगू?
अरे तुला कसं कसं वाटलं इथं येऊन काय?
मला मला लय चांगलं वाटलं.
हा,
इकडे गरमी खूप आहे, दोन चार स्वेटर घालून या आणि आंघोळ करायचं काय टेन्शन नाही, घामानेच होती.
गरमी. हा. तुला कसं वाटलं?
मला इथे येऊन खूप मस्त वाटलं. मस्त वाटलं. फक्त आंघोळीला कंटाळा यायचा, कारण थंड पाणी होतं म्हणून आंघोळीला कंटाळा यायचा.
आता रडावंसं वाटतंय, काय करू?
अरे बापरे. बाकी बरं सगळं इथं जेवण वगैरे एन्जॉय.
एक नंबर. बाय.
हा, तुला कसं वाटलं इथे येऊन? कसं वाटलं इथे येऊन?
एक नंबर शिबिर होतोय. सगळ्यात जास्त मला कोण आवडला असेल तर राहुल दादा.
शूटिंग हा थांबा, थापायचं आहे.
एकच माणूस नाही बघा, असू द्या, जरा डेंजर आहे पण असू द्या.
हा. ही साने गुरुजी स्मारकातील ही आजची शेवटची पंगत. बहुतेक आज संध्याकाळी हे सगळे आता प्रस्थान करतील आपापल्या ठिकाणी, आपापल्या घरी.
एकंदरीत खूप छान 5 दिवसाचा हा कॅम्प मस्त. आणि हा सुधीर, सुधीर हा शेवटच्या 2 दिवस आला मस्तपैकी, नुसतं खायलाच आला खरं तर. आणि ही शेंबडी महत्वाचं म्हणजे एवढे 4-5 दिवस होती, नाही ना आंघोळ केली ना काय केली, हा आंघोळ नाही काय नाही. आणि हे सगळे आमचे कर्तृत्व कार्यकर्ते ज्यांनी तो मंडप उतारला, म्हणजे मंडप खरं तर लावायला पाहिजे होता तर यांनी उतरून टाकला.
राजा.